नमस्कार मंडळी, मी अभिजित लाड पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मी भर दुपारी साडेबारा वाजता स्वागत करत आहे. तर मंडळी, बाहेर पाऊस पण चालू असा आणि पावसामध्ये भजी आणि वडापाव खाऊ खाऊ खूप मजा येतात. तर मंडळी, आमचो मामा इलो आणि मामाच्या हातचे वडापाव आपण आता पावसात पावसातनं खाऊया गरम गरम मस्तपैकी. तिकडे तयारी चालू आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब कर विसरा नको आणि नोटिफिकेशन ऑल करून ठेवा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
वडापाव वडापाव
हे आमचे मामा आहेत आणि ही बटाटी सोलून ठेवली आहे. बटाटे सोललेली आहे. ह्याचे किती वडापाव होतात मामा?
वीस पंचवीस वीस भर होते.
वीस पंचवीस होतात. वा,
कडे घे बारकी. धना आहे का धना?
बारकीकडे दे रे.
धने पोड बी, धने पोड किंवा काहीतरी.
मम्मी मम्मी आज तर चांगलं वाईट असो. काय नाही, चिकन मसाला विकन
तर वडापावसाठी ना हे ब्रेड आणलेले आहेत, कारण पावांना अजिबात हे होत नाही, म्हणजे पावना झिरत नाही, बाधतात आमका पाव, त्यामुळे हे ब्रेड आणला. ब्रेडसोबत आता पा वडापाव खायचे. चला तर मामा वडापाव बनवता, बघूया आपण कशा प्रकारे बनवता तो बघूया.
आणि
याच्यात
येतोय बाकीचं ते आणि हे कुठली पाहिजे का?
कोथिंबीर टाकलेली आहे, कोथिंबीर मिक्स केलेली आहे.
जिरा मोहरी घे.
आता कढईत तेल वगैरे वगैरे.
धना आहे का धना अक्कल
हाय.
हे बाकीचं आहे तर सामान उचल मम्मी, या याचे ह्या ते चायचा बाजू कर सगळा.
चाय किती बाजू ठेव.
बाजू करू. किती चांगलं केलं तरी नाव ठेवत राहते होते.
अरे गायीने केलं नाही बैलानं खाल्लं.
गजब बेइज्जती है.
या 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 पप्पां पप्पांचं वाक्य आमच्या, गायीन केलं नाही बैलानं खाल्लं.
काय बोलतो?
आता पप्पांचंच वाक्य आहे, तर आता वाक्य मी मारलंय.
एवढे दिवस खाण्याने ते काय याच.
बैगन.
ते काय म्हणतात ना, वडापावची भजी करून टाकते.
हा डिजिटलच होत.
जिरा मोहरी, उडी डाळ, उडी डाळ, उडी डाळ,
तुझ्यापेक्षा असे चमचे घेऊन खातात
बघूया ना, बघूया बघूया.
उडा
मोबाईलवर बघ.
बर बर बर.
डाळ घे. उडा डाळ.
उडदाची डाळ पाहिजे काय?
हम्म तुमच्या लयच मोठा आहे.
हो लयच मोठा आहे ते.
मोहरी लय पडती या.
चमचा बघ बाबा.
आता काय काय टाकतं तर सांगा.
मी बाबा बारका बारका चमचा ठेव होय, तो ह्याचा तो
ही मोहरी,
मोर
मोहरी टाकायची आधी.
त्याच्यात वडे तळती एक कडे मी आपल्या आधी ती फुटली नव्हती.
जिरं. हम्म
ती फुटली कढई.
आता आणि आता पंढरपूर आणू
बिड्याची बिड्याची
आता काय जिरं,
चांगली घेऊ बरे पडतात.
हम्म उडी डाळ, उडी डाळ.
सुरी घे तुझी.
चुरून कापापर्यंत इथं माझी सुरी होईल.
हे काय आता हे उडीची डाळ.
ही उडीद डाळ
ओके,
बारीक कर मग तू तरी गॅस. बास झाली मिरची तू.
जिरं, उडीची डाळ, चमचा चमचा दे.
हलवायला चमचा
हा, दे ते बघतो.
दिला दिला.
आणि काय कढीपत्ता पाहिजे का रे?
हे असं ढवळून घ्यायचं.
हम्म भाजून घ्यायचं चांगलं फ्राय करून.
हां, फ्राय करून.
हा, कढीपत्ता द्या कढीपत्ता.
उडीद डाळ, कढीपात, कढीपात सगळं लागतं जागेवर
हा, हे घे कढीपत्ता.
टाकतात पानं.
किती पाहिजे बघ. उडणार हो पाणी.
आलं का? पडत नाही.
पाणी लांब लांब जरा राहा.
आणि
जास्त आहे.
हळद घ्या, हळद.
हळद हळद हळद.
हळद.
चायची गाळणी बाजूक ठेव, चहाची गाळणी.
चहाची गाळणी.
हे हळद टाकायची त्यामध्ये.
हळद टाकली.
मीठ किती चमचा देऊ?
हळद कमीच पडणार वाटते.
हा, हळद कमी पडणार आहे काय? हा, काय की मग
बस बस झाली, बस.
बस.
कडू आहे नको लई.
डब्यात ठेवली आहे ती.
गरम मसाला,
ओके.
टोपण. होय तू,
चकलीचा मसाला आहे वाटते,
हा
होय तू तुला.
चकली मसाला आहे वाटते,
अरे गरम मसाला देऊ तुला, थांब.
कुर्मा मसाला, कुर्मा मसाला घातला.
कुकरचं टोपण आहे ते.
कुर्मा मसाला आहे, असू दे.
होय, तो कुर्मा मसाला चालू. कुकरचं टो हे आहे की नाही दांडा काय बेटा, भात शिजला नाही म्हणून परत लावलाय कुकर.
अरे चालू आहे ते, माका वाटलं ते बंद आहे की काय.
नाही, मग मसाला
झालो भात.
चालू आहे, चालू आहे, कुकर चालू आहे.
पाहिजे तर घाला.
यो नको, हे मटन मसाला कशाला, चिकन
अरे
काय उद्या ती
सांबार मसाला
काय रे देवा,
बघ काय ताव.
बघलं आता, आता समजान जा तू काय काय बनवता ते.
घालतो. हा, असा मसाला पाहिजे बघ. चल बस,
झालेला.
काय करशी.
काय करशील नाही काय नाही.
घ्याची चट खेची चटणी आहे ती. आला पेस्ट, आला पेस्ट.
ते आल्ला पेस्ट, आलं लसूण
ओके.
मिरच्या.
काय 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 बरंच असते त्यात, मिरची,
कोथिंबीर, कोथिंबीर नाही ह्याच्यात टाकली.
कोथमीर नाही, कोथमीर त्या.
जिरा बिरा उडीद डाळ.
मग ह्याच्यातच भाजी बनवतो का?
हा
हम्म आता हे भाजीमध्ये घालायचं, कुस
हां,
मीठ, मीठ घेतलं.
करायचं, मीठ घालायचं आहे नंतर.
मीठ हात
आहे काय
दोन महिने टाकी
सोडवा सोडवा.
पाणी वैतट पाणी.
सोडा, पिठाला सोडा लागणार त्यात,
सोडा आहे का ताई? सोडा ना.
सोडून असतो.
कमी सोडा ना पाहिजे. दुकानात ना.
खायचा सोडा लागणार, त्याच्यावर वडा फुगणार नाही.
हे दुकान बंद.
आता सोडा इथे मिळणार नाही.
असं आहे.
बोंब बा बोंब. सोडा ठेवत नाही
नाही सांगायचा सोडा आणू
अरे
तुम्ही घरात
लागतो.
आधी सांगू होतं मगाशी.
काय माग बोलला
इनो आहे का? मी इनो आहे काय?
हा,
इनो
हा
ती दुकानवाली नाही दुकानात
सोडा लागणार रे, सोड्याशिवाय वडाच होत नाही.
कोणाला कोण ना
सोड्या
मार आणि
असं आहे.
खाली चिटकून बसते जाऊन त्याला,
कंडक्टरांकडे गावात.
हा
हे मान जा बघ जा.
नाही मग संडास लागणार.
नाही नाही नाही, तसं नाही तसं नाही. तुझा चिपळूण गाडी लागायला नको आम्हाला.
रोड बिघडाय नको, गाडी रोड लागली पाहिजे.
कंडक्टर तरी बघ, नाही तर
तो आता स्टॉप कर तुझा मग.
जरा फ्राय होते, स्टॉप कर थोडासा.
हो, you know you.
लागलं बघते.
लागलंय
नाही नाही एवढं नाही पडते काय? नाही पडत. जरा गार
तरी पडायची कमी आहे. सोडो काय घरी आमचे नव्हतो तो आता दादा आणू गेलो, कारण सोडो टाकल्याशिवाय ना ते वडे असतात ना ते फुगत नाही, आणि ते विदाऊट सोडो ना जर वडे खाल्ला होता ते पोट आपलं खराब होता त्याच्या त्याच्यामुळे आता तो सोडो आणून चाललो. दादा गेलो बाजारात, सोडो आणला आणल्यानंतर आपण आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. चला. हे भाजी ओके.
मसाला तयार वड्याचा. आता हे शिजले जास्त, बटाटो इंदूर राहिले.
भारी आहे काय
टेस्ट करून बघ, मीठ कमी आहे, तिखट झालं.
हे बटाट्या बटाटे असतात ते असे चुरगाळायचे का हातान?
चोरगाळायच्या हातानं
हां, मी मधला कापतात की काय असे.
कापून त्याचं मग वडा कसं होणार?
हां, मस्त वास येलो,
काय करायचं माहिती आहे?
मस्त वास येतोय.
मस्त वास येता.
कोथमीर जास्त असली की वडा भारी होतोय.
ह्या नाही की नाही, तुम्ही असं इकडं अशी
हम्म.
कढीपत्ता लय झाला वाटते ना.
कोपरून टाकायची सगळीकडे.
हम्म.
अशी ठेवायला पाहिजे आणि अशी खाली पण टाकली तरी चालेल.
खुर्ची बिर्ची आणि खाली पण टाकायची तरी
कसं करावं?
तसंच करतोय मी.
होय ना?
होय, ते बनवा दिल्या.
बघ, खाऊन बघ,
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हम्म. बरोबर आहे. आता गो.
एवढा असू दे.
हम्म, एवढंच नाही.
हे आपला हॉटेलचा,
हां.
काय कुठलं कुठल्या ह्याचं पहिलं सद्गुरू स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
त्याला पीठ लागणार.
स्वामी समर्थांचा.
तशा गोळ करून त्या मारायला लागत्यात. बुधवारी वडा आहे बघ कॅन्टीनला, अशी वड काढायचं असतात.
हम्म.
बायका देतात असं थाप्या करून.
तू तिथे बनवता काय?
मसाला बिसाला सगळं करून ठेवलं असतो. नुसतं पीठ कालवते आणि सोडतो.
हां.
पीठ कालवायचं मोठ्या पातेल्यात सोडायचं.
तुझ्या गावात
मोठे मोठे ताटाशी भरून गोळ मारला असतं.
हां.
ते लावून चिकटले झाले.
चार शाहूदेवी
आता थोडं काढू, संध्याकाळी थोडं काढूया पप्पा आल्यावर. नाही नाही, संध्याकाळी मी जाणार इकडं जाणार आहे.
हो, संध्याकाळी आपण जाताना काढून जाऊया की आणि चार तिकडे घेऊन जाऊया शाहूदेवीला.
हम्म, तेच बघ.
हम्म. <laughs>
शाहूताईकडे.
हे हळद कडक आहे म्हणतो, हळद कमी पडल. हळद चांगली आहे इकडची.
नाही, हळद चांगली आहे ती, जरा घातली तरी लागते हळद.
कसला कलर आलाय बघ
घरगुती असते.
हां,
झणझणीत
होय.
कोकणी हळद आहे ती.
कोकणी हळद.
साडी मस्त वाटते का नाही?
हम्म बस झाली बारा.
एवढे बस झाले.
तुम्हाला तर लई कुठं खाणार. आणि बारा होत्या
हां, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा.
संध्याकाळी बघू.
एक वाजला.
थोडं वगैरे आणसपर्यंत आपण जरा वड्याचे जे गोळे असतात ते काढून ठेवला आणि आता ते पिठामध्ये मिक्स करणार आणि नंतर तेलामध्ये सोडणार.
तीस भरच आहे, तीस भरच आहे. आणि कोल्हापूरवरनं आल्यात म्हटल्यावर लई.
त्याच्यात पीठ, जरासा मीठ आणि त्याच्यात ओवा टाकलेलो हा.
तो ते हे केलाय.
या सोडा टाकूच लागतील ना?
सोडा घालायचं की नंतर तर भिजवून ठेवायचं, जरा लाल होते,
तिथे पण करू शकता ते
हां.
मुरायला लागते पीठ.
कौल घ्यायचा घेतला कौल जाता इकडे.
चिकन चिकन प्युअर आहे. तांदळाचं प्युअर आहे का? प्युअर
तांदळाचं पीठ हवं आहे आहे की मम्मी?
आहे, प्युअर प्युअर आहे.
तांदळाचं पीठ.
काय आणि पाहिजे याचं म्हणजे वस्तू काय
ह्याच्यामध्ये मीठ, ओवा, जरासं पाणी मिक्स करायचं आणि त्याच्यात मग त्याच्यामध्ये
त्यात तांदूळ आहेत वाटते मिक्स.
बस
बस झालं.
पीठ टाकायचं आणि नंतर तर सगळं ढवळून घ्यायचं.
बटाट्याच्या ह्याच्यात घातलंस होय ना?
सगळं सगळं
हा ते मग ते ह्याच्यात ओतायचं बटाट्याची.
बटाटा कुस करायचं, त्यात घालायचं.
बटाटा कुस्करायचा,
हम्म.
हम्म होय, कुस करून होय.
कुस्करलास कुस्करला असा कुस्करायचा.
हम्म बारीक
हा आणि ती सगळं चटणी सगळी ती केलेली ती मसाला टाकायचा.
टाकायचं.
हा मस्त वास येतोय.
आता वास कसला येतो तुला?
आणि मीठ बीठ घाल.
हम्म मीठ मीठ घाल, मीठ बरोबर बघून घालायचं, नाही तर खारट गुट करून टाकशील
हां, आता करायचं खारट.
माझं नसतंय खारट, खारट नसतंय, आमटी पण मीठ कमी असते.
खाणार नाही सा. नाही पिठाचा भाजीचा अंदाज लागत नाही.
त्यात सोडो मिक्स करूचं लागतं त्याच्यात, जेणेकरून ते वडे चांगले फुगा हवे. सोडा टाकल्यावर वगैरे वडे वगैरे फुगतात चांगले.
म्हणजे मामा वडे का
सोडो वगैरे आणलेलो नाही, सोडो आणल्यावर याच्यामध्ये मिक्स करणार,
सगळंच येते, आद्याचं बी येते, आमचं बी येते. आद्याला असते आता कोल्हापुरात कोंड्यात शाळेला
मिक्स करणार याच्यात. त्याच्यानंतर हे जे पीस असतात ते त्याच्यात मिक्स करून मग तेलात सोडणार.
मोठ्या भावाला पण टाकले.
चला मग बघूया.
सोडा जरा मारू नको, जरा सोडा घाल.
सोडा आपला आलेला आहे. सोडो आणि तेल आणला.
वापरायचा.
देखो ह्याच्यात तेल आणि आपल्याला लागणार हे सोडा, मेन गोष्ट.
सोडा. अरे भाई, सोडा
हा
आणि <laughs> तिच्या आईला सोडो आणि एक तेल पिशवी आणलेली आहे.
हलवा.
मला काय माहिती
आता याला भरणी करे,
काय
सोड्याला एक भरणी करा,
हेली.
आले आले.
एवढा सोडा टाकायचं,
ओके, एकदम चमचा.
माझा फोन काढलाय
लय सोडा घालायला नाही त्याला, नाही तर मग तेल ओढतंय लय.
हां हां,
महिन्याची किती महिन्याची मुलगी घेतला? शंभर टक्के झाली.
तेल कवा तापतंय बघू,
दिवाळीमध्ये सांगितलं का?
तर सोडो टाकलेलो हा, चवीनुसार सोडा सोडा टाकायचो.
हलवायचं.
कधी नको दिवाळी.
आणि आता वडे सोडूया तेलात.
निघलाय वा. काय बघ आधी.
हो ते उतर खाली.
ह्याच्यावर ठेव
अरे काय कात्रीला धार नाही का कात्रीच
तर ते पाठीमागे बघ.
ठेव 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 तिकडे.
ते
रात्री इकडे ठेव.
तर तिकडे ह्याच्यावर मोठ्या ह्याच्यावर ठेवूया,
चला पेटव.
ते तळ.
कारण पटकन होण्यासाठी. कारण ही आहे ना या साईडला चांगली भेटता मोठी आणि तिकडे छोटी आहे.
हे बघा, हे बघा, एवढी मोठी भेटते आणि आता तसं गेलं छोटी होती.
<laughs> छोटी होते.
ही आपली कढई आहे बघा, गरम आहे.
गरम आहे, भाजल.
असं तेलामध्ये हात घालून पण हे करतो. हे बघा, गरम आहे बघा तेलामध्ये.
ही आहे ती.
असं मी हे पण करतो, देतो तुम्हाला पुढे पुढे मी
हम्म हम्म होत अंगार.
पुढं पुढं दाखवतो सगळं.
ट्रायल देतो तुम्हाला. तेलामध्ये हातातून वडे असे वर काढणार.
ओके, असं तेल टाकायचं.
ती आमची
किती तरी किती तेल किती लागता?
पाच लिटर, पाच लिटर मी आला.
ही कडे नको,
ओळखत नाही तरी लय
हा
तिकडे घे.
काय काय म्हणतात. ए अभि आशा
त्यात नाही त्याला वडापाव होत नाही त्यात.
हा
असं आहे वय.
ए ही कोण ओळख आली तुझी?
ते सगळं म्हटलं तरी वडापाव होत नाही.
तर आता कढई आपण चेंज करूया.
होत्यात होत होत
दुसरे दुसऱ्या कढईमध्ये तेल शिफ्ट करतात.
काय घेतला तरी दिदी लय भारी दिसते माझी, पण ती नटत नाही.
नटत नाही.
तिला आवडत नाही नटायला.
तो बेसिंग तर बरोबर नसतो मिक्सिंग याचं.
काय ह्याच मोठी उद्या मोठी झाली तरी.
हम्म.
होय, तेल उगी कशाला जातो जास्त उगी वड्याला पण करायचं.
ते आणि दोन पिशा टाकू लागते नाही ते काय हो जळला ते.
तर आधी तेल गरम करत ठेवायचा आणि आता त्याच्यानंतर
हो थोडक्यात एकदा तेल जळला की तो वांद्यात नाही रे बरोबर.
हम्म
वडे सोडणार.
नाही तिची काय वाईट नाही. होय बघा.
एकूण बारा पीस केलेले आहेत वड्याचे.
एक डझन.
इकडेच
मस्त दिसतंय ती.
वा.
नटत नाही ते कधी. आता मी कामाला गेलो आणि मी मोठी झालो की तुला
पॅटीस पण असंच बनवतो सेम.
हम्म
हे बघा ती एकदम लहान कधीच आहे फोटो तिथलाच आहे.
ओके.
परवाचाच आहे.
परवाचा
लय भारी फोटो आहे तिथे.
फोटो मस्त येतात.
फोटो लय भारी येतात.
हम्म. हाय तशी काय हे नाही आहे.
वडापावची जी भाजी असतात ती या ब्रेडमध्ये टाकायची, तेलात सोडायची ना.
हम्म
फोटो बरे येतात.
होय, फोटो भारी येतात. वाडीला गेलता तवा काढलेला.
वाडीला
हम्म.
असं करायचं.
हम्म.
एक दिवस काढलेला आहे.
खावं लागतोय
पहिलं पॅटीस सोडून बघूया.
येतोय की परवा गेला. मी नाही गेलो. मी नंतर येतो. तिथून आम्हीच येतो आता.
वडा राहू दे, वडा स्पेशल सोडूया.
हम्म.
चार पॅटीस असतात आणि एकचं करायला पाहिजे नाही.
हां हां.
बघूया, हे पहिला बघूया. झाला
झारा तिथे आहे ते. अशा प्रकारे पॅटीस बनवतात.
ते नटत नाही, नटण्याचाच तेवढा फक्त असंच लगेच काढून घेते.
असा वडा पवायला लागतो या,
काकांना
त्यात खाली चिटकून बसणार.
हम्म.
मग कसा वडा होणार मला सांगा तुम्ही वाचा.
बरोबर. फुगले चांगले.
कलर व्हायला पाहिजे कडकडीत
आला चांगला कलर आला.
आणि ती
कडे आणि जराशी अशी पसरट पाहिजे
हम्म.
श्वेता नाही.
इकडे दिसते असते.
नाही ती नाही.
बस झाली थोडीशी.
चार चार
खात्याला पण पाठवू काय रे?
हे बघ आईस्क्रीम.
पाठव, सगळे पाठवा.
आता माझ्यात जाणार नाही, वायफाय जोडायला पाहिजे.
आईस्क्रीम खाते फोटो काढले आहे.
हे काहीतरी घे.
तर आता वडे वगैरे सोडून घेऊया आपण व्यवस्थित.
माझ झालं असं लग्नाच्या गडबडीत.
गेलो असतो सगळ्या कंपनी.
हे पहिला वडा गेलाय <laughs> तेलामध्ये.
होय, मी इकडं नाही.
दोन चार बसतील ना?
हम्म. मोठं मोठं म्हणलं चारच बसणार.
हां ते
असं फुगत्यात बघ लगेच.
हम्म सोड्यामुळे ते फुगले चांगले.
सोडा लागते, नाही तर मग पोट बिघडून हो.
हां
आम्ही वायफाय जोडते जरा.
थांब जरा, गडबड काही करू नकोस.
सोडतो थांबा.
तुम्ही तर फोटो फोटो आपल्या मोबाईलात तुमच्या मी जाऊन.
सोडलाय बघा.
हा हा
वायफाय ऑन करा.
हा, झाला झाला.
अशा प्रकारे चार वडे एकदम रेडी झालेले आहेत, चांगले फुगले आहेत.
रेडी झालेलेच आहेत,
<laughs> म्हणजे सोड्यामुळे फुगले ना चांगले, मस्त फुगलेत. कलर ब हा कुणाचा बी काम नव्हते.
नाही तर मग ते असं चपट दिसत नाही.
चालेल.
<laughs>
आले बघ फोटो तुला.
बघतो.
तू आता करतोस पहिले.
आज काम करूया.
गेले वड्या बसवायचं करा म्हणून.
हा
एवढं
आम्ही तेवढं खायचं काम करणार.
असे चार वडे काढलेले आहेत, वडे आणि पॅटीस.
महादेवाचं मला
तू सोडा बिडा जाशील हा, आता तेलात हात घालशील.
<laughs>
नाही
कसं सोडायचं आत म्हणून?
ते जमत नाही काही आपल्याला.
नाही ना.
वरण कसं टाकू, तेल अंगा उडणार, सोडू कसं खाली, मग खाली सोडून येऊन सोडतो म्हणणार
हा
ही कढई नाही घेतलीस काय?
नाही, त्याला तेल लय लागते.
हा, उद्या ते कढईला नाही.
एवढे एवढे कढाई भरायला पाहिजे, एवढी तवा वडं पवणार ते,
हा, एवढी कढई भरायला पाहिजे, त्याला लय लागते.
नाही तर खाली चिटकून बसणार.
ते बुडाय पाहिजे ना वडे.
हम्म.
हे असं पवायला लागते वर,
वड.
हा
होय, मग तेवढी
पाच टाकतात.
त्याच्यात तेल जास्त लागलं असता.
लहानशीच कढई.
हम्म. ह्यात आणि जरा घातलं तर अनेक आठ वडं बसतात दणक्यात.
ह्याच्यात तेल जास्त.
हा
एवढं एवढं तेल घातलं का नाही आठ वडं बसतात.
हा, मग ह्याच्यात जास्त तेल लय खपते काय?
प्रॅक्टिस काढू नाही चार,
पॅटीस काढा मध्ये, वड्यापेक्षा पॅटीस काढ बघ.
एक वडा घेतो की त्यात आता जोडीला चार होत्यात.
हा
आणि मिरच्या पाहिजे नको?
आद्यांच्या वर्गातल्या पोरांचा फोटो पाठवला. हम्म. आद्याच्या मॅडमनं त्यांच्या वर्गातल्या पोरांचा फोटो पाठवला. पाठवलाय.
अनु,
लागी तुमसे मन की लग.
तर पॅटीस चार बनवायचे, त्याच्यासाठी चार ब्रेड,
ह्याच्यावर नाही, त्याला भाजी लावायची,
ब्रेडला भाजी लावायची आणि नंतर कटिंग करून घ्यायचे.
त्याच्यावर हे ठेवायचा, चिटकवायचं त्याला. हे फक्त तांदळाच्या पिठात सोडलं जाते हे पॅटीस सोड, तेल बिल काही ओढत नाही आणि एकदम कुरकुरीत होते.
काय ते पॅटीस? हां हां,
तुम्ही काय म्हणता त्याला कोकणी भाषेत?
केला
याला कुरकुरीतला
कुरकुरीतच म्हणता, कुरकुरीत.
जरा
असे दोन भाग करायचे कटिंग करून आणि त्यानंतर तेलात सोडायचे, चांगले फुगून येतात.
वडी जळली थांब काढूया. राहिलेलं पीठ काय करा, हायचं फ्रीजला ठेवा,
हम्म
संध्याकाळी बघूया आपण. हं,
हम्म
फुटलं की तोंड तोंडावरच तेल डायरेक्ट.
हं.
इकडं लक्ष घ्या पाहिजे बाबा, तिच्यासारखं व्हायला नको. पप्पांना संध्याकाळी वडे करायला पाहिजे.
हां
मामा येईल तसं वडे बी काढून दिलं.
हं.
किती वर्षानं कोणी
हम्म,
हो,
ते वडा वडा कालच्यान करायला म्हणलं कमी झालं पीठ.
आम्ही आलेला त्यावेळेस.
अशा प्रकारे पिठात मिक्स करायचा आणि तेलामध्ये सोडायचा. झाले आपले पॅटीस तयार.
त्यात काय चार
पाच मिनिटं ठेवत आहे.
शाहू गेलेली काय कौल गेला ताव बघितला शाहू?
हा.
काय गेली
आली होती. आलेल्या की शाहूताई.
अरे मंगली
आलेल्या.
एक पॅटीस रेडी झालाय.
नाही झालं नाही ते.
नाही झाला अजून?
हे एक टाकायचं रे मग परत आणि एकाला कुठं गॅस जळत बसतोस.
हां बरोबर.
ते फ्रीजमध्ये ठेवायचं, राहू दे.
जागा आहे का फ्रीजमध्ये ठेवायला?
आहे नंतर बस
कढीपत्ता तोडलेली नाही ते आणून दिलेले, मग ते पानं काढून ठेवले.
असं ओके. हां बस बस,
हम्म.
जागा नाही त्याची खेळायला.
जागा नाही खेळायला.
असं एका टायमाला असं असं सेम प्रॅक्टिस हा काढतोय मी तिथं.
हां.
असं उभं राहिले की तासात एक चार चारशे काढायला लागतात.
कुठे कोल्हापूरला हॉटेल आहे?
कॅन्टीनला मी कामाला आहे
कॅन्टीनला. हां. कुठे आहे ते कॅन्टीन?
इकडे, याला आहे आपलं वटार आंबा फाटा, आपलं ज्योतिबाला जातो ना रोड, त्या रोडलाच आहे तो, संभापूरच्या पुढं.
हां हां. चलतंय चांग चलतंय चांगलं ना?
हे एक नंबर आहे. आता आहे ते कंपनीच्या कंपनीचा आहे, मालक वेगळा आहे त्याचा,
हां हां. आणि कोण आचारी असतात?
एकटाच आहे आणि मालक असतो सांग.
एकटाच आहे. हां.
बायका दोन हाताखाली सगळं करून देऊन देतात, नुसतं आपण पीठ घालवून सोडायचं.
बरं. हां. किती ते किती?
ती सकाळी आठ ते दुपारी जेवण पण सगळं आवरते साडे अकरापर्यंत.
हां.
साडे अकराला जेवायचे, जाऊन झोपायचं, अडीचला खाली यायचं.
बरोबर.
अडीचपासून निवांत बसूनच सगळं आहे, रूम आहे तिथं झोपायला, फॅन बिन सगळं, आंघोळ पाणी सगळे सोय.
जिथे राहण्याची पण सोय आहे. त्यासोबत आपल्या मिरची पण मिरच्या असतात. ते मिरची तेलात टाकलेलं आहे.
भात ताट
टाकले येते जरा ते ह्याच्यात पण आता. तर त्याच्यात मीठ टाकू होतं ना?
मीठ टाकायचं, पडी खायची झाकून ठेवायचं ना, त्यातलं पडायला नको खाली.
हम्म.
एक नंबर. चला जेवा वाढाय आता.
होय होय. चाललं झाला का? मग
गाडी घेऊन जा. आता खातीस फणस काय जेवूया.
असं मिरचीत मिरचीमध्ये मिक्स टाकायचं आणि मग मिक्सिंग करून घ्यायचा.
फणस.
रेडी झालेले आहेत वडे आणि पॅटीस.
मग राहू दे, जायचं पावसात काय गाड्या नाही. काय करायला?
अशा प्रकारे वडे आणि पॅटीस एकदम रेडी झालेले असत. आता जोक बसायचा मस्तपैकी.
पाऊसच आहे ना, धावपळ
आणि वडे खाऊसाठी हे ब्रेड असत,
मिरच्या काय ठेवू इथं शूटिंग व्हायला पाहिजे.
ब्रेडसोबत खायचे. चला आता जोक बसूया आधी. पहिली टेस्ट करून आपण बघूया पॅटीसची.
काय झालं?
मस्त झाला पॅटीस, मस्त झाला पॅटीस.
काय मस्त आहे ना? दिसता ना तो सोडू.
माझी मिठाई भरली बाजूलाच आहे. माझी वस्तू मी ठेवलाय म्हणून झालं.
नाही,
तर ते जोक बसूया आपण.
दिवशी पंधरा दिवस माझे होते.
आणखी तर संगीत नाही, संगीत नाही.
कुठं बसू?
जावा कुठे शिकतात जावा तकडनं वाघ्या वगैरे काय करून येऊ.
मी जाऊन येईन नंतर.
इथंच बस तू.
बैठेंगे बैठ जाओ, बैठेंगे बैठ जाओ.
बस आहे त्या इथं बस काय नाही.
तू इथंच बस तू.
नको म्हणजे तू नको.
ए, असू दे, बसावं, त्याला काय होतंय?
काय खाई लावता नाही बस तू काय नाही काय केला असं
बर, तिकडं बसायची आता.
शेणाच्या सारवल्यात बसत होतो पहिला.
हा नाही तर का पहिला हो.
अरे होय रे बाबा.
इथे
काय करतो बस तुम्ही बस बस.
गरम गरम आहे.
आधी असतो तो वड्यावर ताव मारला नसतो चांगलो.
एवढंच खाणार नाही, भाकरी खाल नाहीस.
भाकरी नाही घेतली.
हे वडा घे, गरम आहे तर का खा.
वडा घे, वडा घे.
गार कर कशाला ठेवतो.
तो पण हे घे ना मग.
चटणी पाहिजे होती, चटणी चटणी पाहिजे होती.
हा
हम्म. आणि हे सांबार आहे ना.
हम्म, खोबऱ्या चटणी बघा.
हम्म.
मी मी तो माझ्याच म्हणणार होतोय खोबऱ्याची चटणी पातळ मस्त लागणार होता.
हम्म, करतोच ते
संध्याकाळी.
संध्याकाळी
संध्याकाळी मी इथंच राहायला पाहिजे मग.
काय होत नाही खाली. होय होय, पोटात.
भात खाताना चालतो मग.
पाठ घे ना.
काय तर द्या पाहिजे होतं टेबल जरा.